हडको येथील विश्वभारती पब्लिक स्कूल या ठिकाणी वार्षिक स्नेहसंमेलन अतिशय हर्षोल्लास आणि आनंदामध्ये झालं संपन्न. विश्वभारती पब्लिक स्कूल हडको येथे वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. दिनांक 29 मार्च रोजी सायंकाळी 6:30 वाजता हडको येथील घोगरे यांच्या गुरुकृपा मंगल कार्यालयात हा सोहळा हर्षोल्लास आनंदामध्ये संपन्न झाला. या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या अध्यक्षस्थानी शिवसेना उबाठा गटाचे नेते प्रकाशजी मारावार, उद्घाटक म्हणून भाजपा नेते तथा युवा शक्ती मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष संजय पाटील घोगरे, प्रमुख पाहुणे म्हणून मार्गदर्शक डॉक्टर SV Shette, उद्योजक विनोद भाऊ कांचनगिरे, उद्योजक संतोषजी कांचनगिरे, त्यासोबतच सामाजिक कार्यकर्ते देविदास पाटील तिडके, भाजपा महिला आघाडीच्या विजयाताई गोडघासे, सामाजिक कार्यकर्ते विजय सूर्यवंशी, त्यासोबतच विश्वभारती पब्लिक स्कूलचे सर्वेसर्वा आणि मुख्याध्यापक सुभाष शेट्टी यांची यावेळी रंगमंचावर प्रमुख उपस्थिती होती. सर्व मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन, त्यासोबतच अंधाराकडून प्रकाशाकडे अर्थात दीप प्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या सांस्कृतिक कार्यक्रमाची प्रास्ताविक, त्यासोबतच शैक्षणिक वर्षभरात राबवण्यात येणारे उपक्रम आणि सामाजिक शैक्षणिक ही गुणवत्ता विद्यार्थ्यांमध्ये रुजवावी हे आपल्या प्रास्ताविकेच्या माध्यमातून मुख्याध्यापक सुभाष शेट्टे यांनी उपस्थितांसमोर विशद केलं. उबाठा गटाचे नेते प्रकाशजी मारावार यांनी यावेळी आपल्या भाषणातून बोलताना सांगितलं की शाळेचा आलेख दिवसेंदिवस वाढतो आहे. याकडे पालक, त्यासोबतच इतर मान्यवर आणि लोकप्रतिनिधी राजकारण्यांनी सुद्धा लक्ष देणं गरजेचं असल्याचं यावेळी सांगितलं. या प्रसंगी विविध महापुरुषांवरती विविध गीते, त्यासोबतच देशभक्तीपर लावणी, गोंधळ, भारूड आदी गीतं यावेळी चिमुकल्यांनी सादर केली. या बहारदार अशा नृत्यामुळं मान्यवरांसोबतच उपस्थित असलेले पालक आणि हडको सिडको भागातील श्रोते हे मंत्रमुग्ध झाले होते. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीतानं करण्यात आली. विश्वभारती शाळेचे सर्व शिक्षक, कर्मचारी यांनी हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले होते. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.